नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही तर पाहत आहात हिरवी मिरची घेतलेली आहे. आता त्याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे. सुरुवातीला ती तोंडाला जेव्हा चव नसते किंवा कुठली भाजी खाऊ वाटत नसते तेव्हा असा पदार्थ जर बनवला तर एक भाकरी जागी दोन भाकरी तर नक्की खाणार. इतकी खमंग आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी मिरचीची देठ आपण काढून घेतले, त्यामधले दोन भाग करून घ्यायचे आणि मधून आपल्याला उभे काप करून घ्यायचं आहे. आता सर्व मिरच्यांचे असेच कट करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी फटकन मी सर्व मिरच्या ज्या आहेत त्या आतमधून कट करून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी सर्व मिरच्या ज्या आहेत त्या आपल्या कटसुद्धा करून झालेल्या आहेत. चला तर पुढं काय करायचं ते पाहूया आता आपण. चटपटीत पदार्थ आहे, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे इतकंच तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे. आता ह्या ठिकाणी छोट्या वाटीने 1 वाटी आपण शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मिरच्या टाकून द्यायचे. आता ह्या ठिकाणी आपल्याला गॅस मिडियम ठेवून छान भाजून घ्यायचं आहे, जे की वरील चटके पडले जातील अशा पद्धतीनं आपण आता मिरची आणि शेंगदाणे जे आहेत ते चांगलं भाजून घेणार आहोत. आता थोडेसे भाजत आले की ह्यामध्ये काय करायचं, आपल्याला काही लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्या ह्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे, जे की भाजल्यानंतर लसणाचा सुद्धा टेस्ट चांगली येईल आणि खाण्यासाठी लसण तर खूप खमंग असतोच, पण भाजल्यामुळं चव आणखीन छान होते. त्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी असंच लसण टाकायचं किंवा तुम्ही कच्चं लसण वाटते वेळेस टाकलं तरीसुद्धा चालते. आता लसूण टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं आपल्याला ह्या ठिकाणी गॅस मिडियम ठेवूनच भाजून घ्यायचे. जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनल एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून पाहत आहात ते सुद्धा नक्की एक कमेंट करून सांगा. चला तर ह्या ठिकाणी भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकले किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी त्याच्यात थोडीशी आपल्या कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि मीठ टाकून घ्यायचं. ह्यात दुसरी जिन्नस आपण काहीच टाकणार नाही, इतकंच आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं. एक दरदरीत वाटण आपण ह्या ठिकाणी करून घेतलेलं आहे, जास्त खूप बारीक करायचं नाही, असंच कमी जास्त करत आपण हे फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त आपला हा मिरचीचा thecha बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट कमी साहित्यात अगदी छान खमंग. आता thecha म्हणल्यानंतर आपल्याला सोबत खाण्यासाठी काहीतरी लागतंच, त्यामुळे आपल्याला पुढील पदार्थ काय बनवायचा आहे ते पाहूया आता आपण ह्या ठिकाणी. चला तर ह्या ठिकाणी मी काय केलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला 3 पळ्या इतकं आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 पळी आपल्याला ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता पीठ घेतल्यानंतर आपल्याला सुरुवातीला पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर सुद्धा चालते किंवा बाजरीचं घेतलं तरीसुद्धा चालते. आता हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ह्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण bhakri बनवतो त्यावेळेस आपल्याला अलगद हाताने भाकरीचं पीठ मळायचं नाही, थोडंसं प्रेस करून मळल्यानंतर काय होतं, bhakri जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस बिलकुल bhakri जी आहे ती चिरत नाही आणि परफेक्ट गोल आकारामध्ये bhakri बनवून तयार होते. त्यामुळे भाकरीचं पीठ मळते वेळेस आपल्याला छान थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि पाणी लावत लावत आपण हे मळून घेणार आहोत. एकदम जर पाणी टाकलं तर खूप पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे.
bhakri म्हणलं की सर्वांनाच कुटाणा वाटतो किंवा बनवण्यासाठी अवघड वाटतं, पण bhakri इतकी सोपी आहे की दुसऱ्या पदार्थापेक्षा सुद्धा bhakri जी आहे ती पटकन बनवून तयार होते. आता ह्या ठिकाणी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ जे आहे ते छान मळून घ्यायचे. आता पीठ तर छान मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही ह्या ठिकाणी मी चांगलं प्रेस करून पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण 4 गोळे तयार केले आहेत. तुम्हाला लहान मोठ्या आकारात जसं बनवायचं तसं बनवू शकता. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला काय करता, आणखीन आपण थोडंसं मळून घेतलेलं आहे, जे की bhakri बिलकुल चिरणार नाही. आता अशा पद्धतीने थोडंसं गोल आकार करून घ्यायचं आणि चपटं करून घ्यायचं आणि थोडंसं आता पीठ टाकायचं परातीवरती आणि आपल्याला bhakri थापून घ्यायचे. जसं की नेहमी आपण bhakri थापतो त्याच पद्धतीने, म्हणजे जे नवीन शिकणार आहेत किंवा नवीन फर्स्ट टाईम बनवतात त्यांना अगदी छान आवर्जून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला bhakri तुमची कधीच बिघडणार नाही. आता असं आपल्याला थोडं थोडं थापत आपल्याला ही bhakri जी आहे ती फिरवत मोठी करून घ्यायचे. पाहू शकता अगदी छान पातळ आपण ह्या ठिकाणी bhakri बनवलेली आहे. आता bhakri बनवून झाले की एका हाताने उचलून आपल्याला ती तव्यावरती टाकायचे. पूर्ण bhakri जी आहे ती पातळ छान आपल्या गोलाकारात बनवून झालेली आहे. तर तवा छान सुरुवातीला आपला गरम करून घ्यायचा. तवा आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचा नाही. जर खूप कमी गॅस ठेवलं तर bhakri जी आहे ती मोडण्याची शक्यता असते किंवा ती तडकू शकते. त्यामुळे गॅसवरती आपण जेव्हा तवा ठेवतो तेव्हा फुल गॅस करून आपण तवा छान गरम करून घ्यायचं आणि चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला bhakri टाकून घ्यायचे. चला तर आता छान तवा गरम झालेला आहे आणि bhakri जी आहे ती आपल्याला तव्यावर टाकून द्यायची आहे आता. तर अशा पद्धतीने मी हातावर दोन्ही हाताने घेऊन bhakri जी आहे ती अलगद टाकलेली आहे. जर खूप थपमण्या एकाच हाताने टाकलं तर बबल्स येतात आणि bhakri जी आहे ती चांगली होत नाही. त्यामुळे दोन्ही हातानं दोन्ही हातावर bhakri घेऊन तुम्ही अलगद हाताने तव्यावरती ठेवा आणि एका साईडनं चांगलं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तडकणार नाही किंवा खूप कडक होणार नाही, वातड होणार नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने एका साईडला पाणी लावून आपण दुसऱ्या साईडला आता उलटून टाकणार आहोत. तर एक साईड आपली थोडीशी वरतून भाजून झाली की आपण दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. छान गुबगुबीत हलक्या फुलक्या आपल्या ह्या bhakri बनवून तयार झालेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व bhakri ज्या आहेत ती पटापट ह्या ठिकाणी बनवून घेणार आहे आता. तर तुम्हाला ही bhakri बनवण्याची पद्धत कशी वाटली किंवा तुम्ही bhakri कशी बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. bhakri तर आता बनवून झाली आहे, thecha सुद्धा आपण बनवून घेतलेला आहे आणि तुम्हाला thecha कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर ह्या ठिकाणी फटाफट मी ह्या ठिकाणी सर्व bhakri ज्या आहेत त्या आता बनवून घेणार आहे. चला तर बोलता बोलता अशा पद्धतीने सर्व bhakri ज्या आहेत त्या बनवून झालेल्या आहेत. खाण्यासाठी bhakri आणि thecha आपला तयार झालेला आहे. तुम्हाला हा bhakri आणि thecha कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.